नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा सीईटीवाला या यूट्यूब चॅनलवरती. प्रत्येक जण बऱ्याच दिवसापासून एका गोष्टीची वाट बघत होता की प्रोव्हिजनल रँक कधी येईल, प्रोव्हिजनल मेरिट नंबर काय असेल, माझा माझा जनरल स्टेट मेरिट नंबर काय असेल, मला कोणतं कॉलेज भेटणार आहे, मला जे कॉलेज पाहिजे ते मला कॉलेज भेटेल का, माझी जी रँक आहे यामध्ये आणि मागच्या वर्षीच्या रँकमध्ये किती फरक आलेला असणार आहे, ऑल इंडिया कोटातून माझा कितवा रँक आलेला आहे, त्यानुसार मला कोणतं कॉलेज भेटू शकतं, या सर्व गोष्टींच्या मनात आपल्या शंका होत्या आणि त्या सर्व शंका दूर झालेल्या आहे. आपला प्रोव्हिजनल रँक देखील आलेला आहे. परंतु मला एक गोष्टीची खंत आहे किंवा मला एका गोष्टीवर डाऊट आहे. तुम्ही ऑलरेडी बॅकग्राऊंडला बघत असाल की biggest scam in M H T C E T two thousand twenty five. तर ही गोष्ट काय आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमची रँक प्रोव्हिजनल पी डी एफमध्ये प्रोव्हिजनल मेरिट रँकची जी पी डी एफ आलेली होती यामध्ये ज्यावेळेस तुम्ही चेक केली तर त्यावेळेस सुरुवातीला जे काही विद्यार्थी होते ज्यांना शंभर पर्सेंटाईल पडलेत, परंतु यांचे जर बारावीची आपण टक्केवारी जर पाहिली तर साधारणतः पन्नास, चाळीस, एकोणचाळीस. मी तर असा एक विद्यार्थी पाहिला की ज्याचे बारावीचे मार्क फक्त एकोणचाळीस आहे, म्हणजे जो तुमचा शंभर मार्काचा पेपर होता त्या विद्यार्थ्याला वीस मार्क तर ऑलरेडी कॉलेजने दिलेले असतील, म्हणजे अठरा एकोणावीस दिलेले असतील, त्याने फक्त पासिंगसाठी अठरा ते एकोणावीस मार्काचाच पेपर लिहिला, त्याचे त्याचे एकोणचाळीस मार्क गणितात त्याला पडलेले आहे. आणि त्याचे सी ई टीची जर टक्केवारी बघितली तर त्याची साधारणतः अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पर्सेंटाईल सी ई टीची टक्केवारी आहे. तर या सर्व गोष्टी शक्य आहेत का, हा माझा तुम्हा सर्वांना एक प्रश्न आहे. जर आपण, मी स्वतः, माझ्याकडे भरपूर सारे विद्यार्थी असतात, जर चारशे पाचशे विद्यार्थी मी दरवर्षी यांची काउन्सिलिंग करतो, माझ्या एक गोष्ट बारकाईने लक्षात येते ती म्हणजे की जर एक पर्सेंटाईल जरी कमी असेल बाळांनो, एक पर्सेंटाईल कमी असला तरी आपलं ड्रीम कॉलेज जातं. एक पर्सेंटाईल काय, एक रँक जरी कमी असेल, म्हणजे जर साधारणतः तुमचा तीन हजार रँक आलेला असेल आणि या वर्षी जर त्या कॉलेजची क्लोजिंग दोन हजार नऊशे नव्याण्णवमध्ये जर झालेली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन भेटत नाही. आणि एक रँक का बरं महत्त्वाचा आहे, जर आपल्याऐवजी जर एखाद्याने ती जागा घेतलेली असेल, म्हणजे आपल्यापेक्षा एक पर्सेंटाईल किंवा मायन्यूट वन पर्सेंटाईलचा फरक असेल, म्हणून जर तुमचा रँक एकने कमी झालेला असेल आणि जर आपलं ड्रीम कॉलेज पण आपल्या एका स्टेट मेरिट नंबरच्या फरकाने जर जात असेल तर यासाठी आपण कुठं ना कुठं काहीतरी केलं पाहिजे. माझा हाच तुम्हा सर्वांना एक प्रश्न आहे. तर आपण यासाठी काय करू शकतो, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्ही जर पी डी एफ चेक केलेले असेल किंवा ज्यांनी अजून पण पी डी एफ चेक केले नसेल, जे सुरुवातीचे काही नंबर आहेत यांचे पर्सेंटाईल आणि यांचे बारावीचे मार्क तुम्ही चेक करा, त्यावरती तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींची तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळून जातील. आणि यामध्ये CET CELL कुठं ना कुठं काही हस्तक्षेप आहे का, तर याची पण आपण खात्री केली पाहिजे, याच्या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे असं माझं मत आहे. बाळांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्याकडे जेवढे काही विद्यार्थी असतात, अक्षरशः मी स्पॉट राऊंडच्या वेळेस कित्येक विद्यार्थी रडताना बघितलेले आहेत. का बरं? तर त्या विद्यार्थ्यांना एका रँकने त्यांची जी काही ड्रीम कॉलेज होतं ते भेटले नाही, त्यांची जी काही ड्रीम ब्रांच होती ती भेटलेली नाहीये. तर या विरोधात आपण कुठं ना कुठं आवाज उठवला पाहिजे. जे काय आपलं शासन आहे हे काय झोपा काढतंय का, या सर्व गोष्टींची आपण माहिती घेतली पाहिजे. जे विद्यार्थी ज्यांना बारावीमध्ये कमी मार्क पडलेले आहेत त्यांना शंभर पर्सेंटाईल सीईटी मध्ये येतात, यांची कुठं ना कुठं चौकशी झाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. जर कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही ॲग्री असाल या सर्व गोष्टींशी तर मला यस करा, यस म्हणून कमेंट करा. या विरोधात मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप पण दिलेला आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करा आणि त्यामध्ये जॉईन करा. आपण जे काय लेटेस्ट अपडेट्स आहेत या विरोधात आपण काय काय गोष्टी करू शकतो या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देणार आहे. त्यानंतर असे काही विद्यार्थी असतात की ज्यांना पर्सेंटाईल चांगले आहेत परंतु कॉलेज भेटत नाही. जर अशा विद्यार्थ्यांनी जर तुमची चांगली जागा घेतलेली असेल तर त्या ठिकाणी चांगले पर्सेंटाईल पाडून तरी उपयोग काय? माझा CET CELL जर एक प्रश्न आहे, जर तुम्हाला अशा विद्यार्थ्यांना जर चांगले पर्सेंटाईल पाडून द्यायचेच होते तर तुम्ही CET CELL CET सारख्या एक्झाम का बरं घेतात? आलं का माझ्या लक्षात तुम्हाला मला काय म्हणायचंय? CET सारखी एक्झाम जर माझा एक गोरगरीब विद्यार्थी जर महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातून जेवढे काही विद्यार्थी CET CELL exam देतात ते प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. तुमचे सेंटर एका ठिकाणी असतात, विद्यार्थी एका ठिकाणी राहतो, एवढ्या साऱ्या गोष्टींचा खडतर प्रवास करून तो विद्यार्थी पेपरसाठी जातोय आणि तुम्ही असं त्या विद्यार्थ्यासोबत करताय, हे योग्य कितपर योग्य आहे मला हे पण सांगा तुम्ही. अशा जर गोष्टी करायच्या असतीलच तुम्हाला तर तुम्ही CET सारखी एक्झाम का बरं घेतात? विद्यार्थी सातशे आठशे रुपये त्या एक्झामसाठी फी भरतोय. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे रिपीट झालेला विद्यार्थी त्याला ड्रीम कॉलेज भेटावं यासाठी प्रयत्न करतोय. जर त्याला जर चांगले पर्सेंटाईल पाडायचे होते त्याने रिपीट का बरं केलं नसतं, का बरं केलं असतं? हा माझा तुम्हाला एक सर्वांना प्रश्न आहे. तुम्ही या विरोधात आपण काय करू शकतो या सर्व गोष्टींचा गायडन्स मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप देणार आहे. कुठं ना कुठं या गोष्टी थांबल्या पाहिजे. नीट सारख्या एवढ्या मोठ्या एक्झाममध्ये जर घोटाळा होतोय तर CET सारख्या एक्झाममध्ये पण घोटाळा होऊ शकतोय. तर ज्या विद्यार्थ्यांना असा काही डाऊट येतोय किंवा या विद्यार्थ्याला कमी पर्सेंटेज कमी पर्सेंटेज आहे परंतु या CET CELL जास्त पर्सेंटेज आहे, यावरती जर हस्तक्षेप घेऊन आपण CET CELL यांची चौकशी करणार असेल तर यासाठी आपण काय पाठपुरावा करू शकतो या सर्व गोष्टी जर कोणी म्हणजे ज्यांना लॉयर लॉयरबद्दल काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर देतोय त्यावरती कॉल करून आपण या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा करून काय गोष्टी आपल्याला करता येतील आपल्या पाल्यांसाठी. जे काय भविष्याचे इंजिनियर आहात, जर तुम्हाला चांगलं कॉलेज भेटलं तर चांगली प्लेसमेंट भेटते, या हक्कासाठी या लढ्यासाठी आपण सर्वजण साथ उभे राहूयात आणि याच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा माझा एक प्रयत्न राहील, नक्कीच राहील.
अजून बाकी जे काही विद्यार्थी असतील, जे काही पालक मित्र असतील, यांनी पण या सर्व गोष्टींसाठी प्रोटेस्ट केलं पाहिजे किंवा काही ईमेल आपण CET CELL करू शकतो का, याच्यातून कोणता मार्ग आपल्याला निघू शकतो का, या सर्व गोष्टींची माहिती बघू. कारण की बाळांनो, मी अक्षरशः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की कित्येक पालक किंवा ज्यावेळेस आम्ही आमचा काउन्सिलिंगचा मेंटॉर त्या मुलांना स्पॉट राऊंड सोबत देतो तर ते माझे मेंटॉर पण मला सर फोन लावून विचारतात की सर यांचं एका रँकने कुठं ना कुठं ॲडमिशन होऊ शकतंय का. तर खेडेगावातून आलेले विद्यार्थी असतात, जिल्ह्यासारख्या ठिकाणी ते ॲडमिशन घ्यायला येतात, तर त्यांच्यासाठी आपण कुठं ना कुठं काहीतरी केलं पाहिजे, बरोबर की नाही. या सर्व गोष्टींची काळजी लक्षात घेता आपले जे काय पर्सेंटाईल आहेत, आपल्या विद्यार्थ्याचं जसं आपल्याला ॲडमिशनची काळजी आहे तसे बाकीचे विद्यार्थी पण आहेत की ज्यांना ॲडमिशन घ्यायचंच आहे, परंतु जर असे विद्यार्थी मध्ये येत असेल तर साहजिक गोष्ट आहे आपली रँक कुठं ना कुठं जास्त आलेली आहे. ऑलरेडीच तुम्ही जर प्रोव्हिजनल रँक चेक केली तर मागच्या वर्षीच्या कट ऑफपेक्षा या वर्षीचा जो काय कट ऑफ आहे तो वाढलेला आहे, बरोबर की नाही. या सर्व गोष्टी लक्षात घेता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करा. आणि या वर्षी वन थ्री सिक्स नावाचं रूल आलेलं आहे. वन थ्री सिक्स नावाच्या रूलमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी असे काही कोटाने करून ॲडमिशन घेतलेलं आहे किंवा चांगले मार्क्स मिळवलेले आहेत ते ऑटो फ्रीज होऊन जातील. ऑटो फ्रीज म्हणजे त्यांना ऑलरेडी त्यांचं ड्रीम कॉलेज जर काही जर झालेच नाही तर ऑलरेडी त्यांना त्यांचं ड्रीम कॉलेज तर भेटणारच आहे, एवढे जास्त पर्सेंटाईल पडले. परंतु ज्या विद्यार्थ्यांना सत्त्याण्णव शहाण्णव पर्सेंटाईल आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय करू शकतो, तर मी सगळ्यात महत्त्वाची एक अपडेट देणार आहे. माझ्या काउन्सिलिंगच्या इतिहासात पण मी कधी काही लॉन्च केलेलं नाही एवढं मोठं. तर ज्या चांगले पर्सेंटाईल आहे पन्नास पहिल्या पन्नास जागा ज्यांना खूप चांगले पर्सेंटाईल आहे परंतु त्यांनी अजून पण त्यांची कॉलेज लिस्ट तयार केलेली नाही आहे, तर या विद्यार्थ्यांसाठी मी एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे पर्सनलाइज ऑप्शन फॉर्म तुम्हाला देणार आहे. तुम्हाला ब्रांच कोणती निवडायची, कॉलेज कसं निवडलं पाहिजे, कॉलेज अँड ब्रांच सिलेक्शन, त्याचबरोबर तुमचा ऑप्शन फॉर्म कसा असला पाहिजे, twenty four into seven assistance देणार आहे. म्हणजे तुम्हाला चोवीस तास त्याबद्दल काही डाऊट्स आले तुम्ही व्हॉट्सअपवर विचारू शकता, आमच्या कॉलिंग टीमशी संपर्क करू शकता. ॲडमिशन प्रोसेसचा गायडन्स असणार आहे. वन थ्री सिक्स रूल काय आहे, यामध्ये ऑटो फ्रीज केव्हा होतं, त्याला फ्रीज करून आपल्याला ॲडमिशन प्रोसेस कशी घ्यायची, बेटरमेंट करून not freeze केल्यानंतर आपण पुढच्या राऊंडसाठी कोणते कॉलेजेस निवडायचे आहेत, या सर्व गोष्टींचं गायडन्स, स्पॉट किंवा मॅनेजमेंट कोट्याचं गायडन्स. बरेचसे विद्यार्थी मॅनेजमेंट कोट्यामध्ये चुकीच्या पद्धतीने ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न करतात परंतु ते ॲडमिशन सक्सेसफुल होत नाही. काही कॉलेजेसमध्येच मॅनेजमेंट कोटा सुरू असतो, काही कॉलेजेसमध्ये कुठलाही मॅनेजमेंट कोटा नसतो. या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही फसले जातात, याची काळजी घ्या. Only for first fifty student ही जी काय ऑफर आहे ती फक्त पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांसाठी आहे. ऑलरेडी आम्ही भरपूर सारे विद्यार्थी काउन्सिलिंगसाठी रजिस्टर केलेले आहेत, त्यामुळे बरं मला कुठं ना कुठं या सर्व गोष्टींची खूप खंत वाटते की आपलं CET CELL किंवा राज्य शासन यामध्ये जर दोषी असेल तर यांनी कुठं ना कुठं काहीतरी याची चौकशी केली पाहिजे. आणि जे पहिले पन्नास विद्यार्थी आहेत जर त्यांना रजिस्टर करायचं असेल काउन्सिलिंगमध्ये त्यांच्यासाठी फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म तुम्हाला फिल करायचा आहे. तुम्हाला चारही राऊंडसाठी तुम्हाला वेगवेगळ्या कॉलेज लिस्ट तुमच्या as per percentile, as per branch preference, as per location preference या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्हाला तुमची कॉलेज लिस्ट प्रोव्हाइड केली जाईल. फक्त आमच्या एका म्हणजे जे काय आमचे दुसरे पॅकेज होते चौदाशे नव्याण्णव वगैरे जे काय पॅकेजेस होते यासाठी आम्ही पर्सनल मेंटॉर मुलांना देतो. तर तो तुम्हाला पर्सनल मेंटॉर नसेल, जर ते तुम्हाला पॅकेजेसमध्ये एनरोल करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण देत आहे. डब्ल्यू डब्ल्यू डॉट दादा सी ई टी वाला डॉट कॉम या साईटवर जाऊन तुम्ही एनरोल करू शकता. या पॅकेजमध्ये तुम्हाला पर्सनल मेंटॉर नसेल, परंतु तुमच्या पर्संटाईल आणि ब्रांच जे काय कॉलेजचं लोकेशन असेल या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही तुम्हाला कॉलेजची लिस्ट प्रोव्हाइड करणार असणार आहोत. कॉलेजचं स्टेटस काय आहे, ते ऑटोनॉमस आहे की नॉन ऑटोनॉमस आहे, त्याचबरोबर त्याच्या प्लेसमेंट, त्याचा कट ऑफ या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्हाला कॉलेजची लिस्ट आम्ही प्रोव्हाइड करू. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी दादा सी ई टी वाला या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. इथून पुढचे जे काही ॲडमिशन रिगार्डिंग अपडेट्स असतील त्या सर्वप्रथम तुम्हाला दादा सी ई टी वाला चॅनलवरती भेटून जातील. Thank you, thank you so much.